नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती 2023 संदर्भात पाहू शकता. बघा, जिल्हा परिषद भरतीची आजची मोठी अपडेट असणार आहे. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, जिल्हा परिषद भरती संदर्भातची काय अपडेट आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, अपडेट अशा पद्धतीची प्रेस नोट या ठिकाणी काढण्यात आली आहे. जिल्हा परिषद भंडारा पदभरती 2023 अंतर्गत आरोग्य सेविका महिला, आरोग्यसेवक पुरुष 40% या संवर्गाचे निकाल जिल्हा परिषद भंडाराच्या अधिकृत संकेतस्थळ म्हणजेच भंडारा ZP.orgवर दिनांक 17 जुलै 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. बघा, त्या अनुषंगाने आरोग्यसेविका महिला संवर्गात गुणवत्तेनुसार पात्रता धारण करीत असलेल्या उमेदवारांचे दस्तऐवज तपासणी दिनांक 26 जुलै 2024 रोजी सकाळी 10 ते 12, दुपारी 12 ते 2, 2 ते 4 व दुपारी 4 ते 6 अशा 4 सत्रात केली जाणार आहे. तसेच आरोग्यसेवक पुरुष 40% संवर्गात गुणवत्तेनुसार पात्रता धारण करीत असलेल्या उमेदवारांचे दस्तऐवज तपासणी दिनांक 29 जुलै 2024 रोजी सकाळी 10 ते 12, 12 ते 2, 12 ते 2, 3 ते 5 अशा 3 सत्रात केली जाणार आहे. त्याबाबतचे नोटीस उमेदवारांनी आवेदनपत्रात नमूद केलेल्या ईमेलवर पाठवण्यात येत आहे. बघा, जे जे उमेदवार ह्या ठिकाणी पात्र ठरलेले आहेत गुणवत्तेनुसार त्या त्या उमेदवारांना या ठिकाणी समुपदेशनाकरता किंवा कागदपत्र पडताळणीकरता बोलवण्यात आलेलं आहे. जर आपण पाहिलं तर बघा, या ठिकाणी आपल्याला काय पाहायला मिळते, पहिल्या म्हणजे आरोग्यसेविकासाठी 4 सत्रात व्हेरिफिकेशन केलं जाणार आहे आणि आरोग्यसेवक पुरुष 40%साठी 3 सत्रांमध्ये तुमचं व्हेरिफिकेशन केलं जाणार आहे. तर बघा, त्याकरता उमेदवारांनी त्यांच्या आवेदनपत्रात नमूद केलेले ईमेल नियमित तपासत जावे, पाठवलेल्या नोटीसीची प्रिंट काढून घ्यावी व त्यामध्ये नमूद केल्याप्रमाणे दस्तऐवज पडताळणीकरता उपस्थित राहावे. दस्तऐवज पडताळणीचे ठिकाण जिल्हा परिषद भंडाराचे सभागृह. बघा, ZP भंडाराला जायचे, त्या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी ZP भंडाराला अर्ज केलेला असेल त्यांनी त्या ठिकाणी जाऊन तुमचे जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्यायचं. बघा, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद भंडारा, जे जे पात्र ठरत असतील त्यांनी त्यांनी. अशाच पद्धतीने मी तुम्हाला नागपूरची देखील दाखवलं होतं, नागपूरचे देखील त्या ठिकाणी प्रोसेस जे सुरू झाली आहे. तर अशाच पद्धतीने मित्रांनो पाहू शकता. बघा, समोर जर आपण पाहिलं तर आपल्याला विधानसभेची आचारसंहिता पाहायला मिळणार आहे. त्यामुळे विधानसभेची आचारसंहिता लागण्याच्या अगोदर सर्वांच्या ज्या ठिकाणी नियुक्त्या ज्या आहेत त्या ZPमध्ये त्या ठिकाणी होऊ शकतात. त्यासाठी लवकरात लवकर ही जी काही प्रोसेस आहे ती केली जात आहे. आणि आता जर आपण पाहिलं तर ह्या ज्या काही परीक्षा सुरू आहेत त्या परीक्षांचे देखील लवकरच निकाल लागतील आणि त्यांचे देखील नियुक्त्या लगेचच तुम्हाला दिल्या जाणार आहेत. तर अशा पद्धतीची अपडेट होती या ठिकाणी. अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.